दोन बंधूंच्या चक्करमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मुंबईत आता मोठा धक्का बसलाय. आता नेमका या दोन भावांचा यात संबंध काय आणि त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला खिंडार पडल्याचं का म्हटलं जातंय, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, सकाळपासूनच राखी जाधव यांच्या पक्षांतराचा विषय आज माध्यमांमध्ये सुरू होता आणि म्हटलं गेलं की ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि आता त्यांनी अखेर जे घाटकोपरचे माजी आमदार आहेत पराग शहा यांच्या उपस्थितीत आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आता नेमक्या या राखी जाधव कोण आहेत हे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे खास त्यांच्या पक्षांतरावर हा व्हिडिओ का बनवला गेलाय हे तुम्हाला कळेल. राखी जाधव या शरद पवार गटाच्या मुंबई जिल्हा अध्यक्षा होत्या. आता ते अधिकृतरित्या भाजपमध्ये गेलेले आहेत, पण तरी देखील त्यांनी हे पद सोडणार आहे हे अगोदरच एक त्यांनी लक्षात आणून दिलेलं, असे संकेत त्यांनी दिलेले. रविवारी 28 डिसेंबर रोजी 3 वाजता त्यांनी एक फेसबुक पोस्ट केलेली आणि या फेसबुक पोस्टमध्ये ते प्रभाग क्रमांक 131 लढवणार असल्याचं सुचवत होते. त्यांनी त्याला कॅप्शन दिलेलं त्या पोस्टला की यंदा विजयाची डबल हॅट्रिक, जनतेचा कौल, विकासाचा गोल. आता या सगळ्यात लक्ष वेधणारी गोष्ट एकच होती की त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख देखील केला नाही. Rakhi Jadhav for Ghatkopar, #BMC election अशा प्रकारचे त्यांनी फक्त हॅशटॅग दिले आणि कुठेच त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जे त्यांचं पद आहे ते पोस्टमध्ये उल्लेख केला नाही, जे ते अगोदर करत होते आतापर्यंत. राखी जाधव यांच्याबद्दल अजून सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून त्या मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची कमान एक हाती सांभाळत होत्या. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद फारशी नाही तरी देखील राखी जाधव यांनी पक्षाची बांधणी करण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि या निवडणुकीच्या दरम्यान देखील ते घेत होते. ते कार्यकर्त्यांना एक भेटत होते, पक्षाला मजबूत करण्यासाठी शक्य त्या ठिकाणी ते प्रयत्न करत होते. मुंबई महापालिका निवडणुकीत तिकीट वाटपाच्या बोलणीतही त्यांची महत्त्वाची भूमिका होती. यावेळी देखील मुंबईत कुणी पुढाकार घेऊन शरद पवारांची राष्ट्रवादी सांभाळली असेल तर त्या राखी जाधवच होत्या. पण आता याच राखी जाधव नाराज होण्याचं कारण म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक 2026 साठी शरद पवार गटाने ठाकरे बंधूंशी केलेली युतीची चर्चा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील आणि राखी जाधव यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या युतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाने किमान 22 जागांची मागणी केली होती, पण त्यांच्या वाट्याला फक्त 5 ते 10 जागा देण्याचा निर्णय या भेटीत झाली. एक चर्चा जी आहे ती 5 ते 10 जागांची झाली. उबाठा मनसे युतीमध्ये फक्त 10 जागा देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं या भेटी दरम्यान आणि त्यामुळे राखी जाधव हे प्रचंड नाराज झाल्या. परत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा एक प्रश्न त्यांना जे येत होते त्यांना तोंड द्यावं लागत होतं राखी जाधव यांना. मग या सगळ्या नाराजीमध्ये त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं एक म्हटलं गेलं आणि तो अखेर त्यांनी आज केला.
आज 29 डिसेंबरला भाजपमध्ये ते पक्षप्रवेश झालेला आहे त्यांचा. फेसबुक पोस्ट प्रमाणे त्यांनी घाटकोपरमधील वॉर्डमधून ते उमेदवारी घेतील हे देखील आता निश्चित होत आहे. महत्वाचं म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटाला हा मोठा आता धक्का आहे, कारण राखी जाधव यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने घाटकोपर परिसरात संघटनात्मक बांधणी मजबूत केली होती. बऱ्याच प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकारी पूर्णपणे मुंबईचे त्यांच्या संपर्कात होते. आता त्यांच्या जाण्याने घाटकोपरमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा बुरुजच कोसळलाय असं म्हटलं जात आहे. आता मी तुम्हाला राखी जाधव यांच्या नाराजीची अजून काही प्रमुख कारणे सांगतो. पहिलं कारण म्हणजे शरद पवारांच्या पक्षाने 52 उमेदवारांची निवडणुकीसाठी यादी दिली होती. 52. काँग्रेस किंवा ठाकरे बंधू यांच्याकडून किमान त्यांना मग 30 तरी जागा मिळाव्या अशा अपेक्षा होत्या. तसे वरिष्ठ पातळीवर मात्र प्रयत्न झाले नाही असं देखील एक म्हटलं गेलं. अजून एक कारण म्हणजे ठाकरे बंधूंनी राखी जाधव यांची घाटकोपर मधली जागा त्यांना देऊ यासाठी तयारी दर्शवली, पण त्यांच्यासोबत जे प्रामाणिक राहिलेले माजी नगरसेवक होते जसे की मनीषा रहाटे आणि धनंजय पिसाळ यांची जागा सोडायला ठाकरे बंधूंनी नकार दिला. आता या एका घटनेमुळे एबीपी माझा सारख्या वृत्तवाहिन्या सूत्रांच्या माहितीनुसार बातमी चालवू लागल्या की शरद पवारांच्याच पक्षातील वरिष्ठांनी राखी जाधव यांना सांगितलं की इच्छुक उमेदवारांना तुम्ही अजित पवार गटात पाठवा. कार्यकर्त्यांची ताटातूट झाली आणि ते दुसऱ्या पक्षात जाऊ नये म्हणून तुम्ही राष्ट्रवादीमध्ये, अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घ्या आणि मग निवडणुका लढवा. आता यात किती तथ्य आहे हा प्रश्न आहे, कारण की या सगळ्या बातम्या ज्या आहेत की अजितदादांच्या पक्षात पाठवा तुम्ही आपले नेते आणि पदाधिकारी, हे सगळ्या सूत्रांच्या नुसार बातम्या चालवल्या जातात. मात्र अनेक बड्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय हे देखील एक महत्त्वाची बातमी आहे, कारण माजी नगरसेवक धनंजय पिसाळ, हिंदी भाषिक सेलचे प्रमुख मनीष दुबे, गुजराती विभाग मुंबई अध्यक्ष यामिनी बेन पंचाल आणि जितेंद्र आव्हाड यांचा निष्ठावान कार्यकर्ता नितीन देशमुख, सरचिटणीस अशोक पांचाल यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एक प्रवेश केलेला आहे. आज देखील शरद पवार गटातील अनेक इच्छुक उमेदवार अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करतील असं माध्यमे बातम्या देत आहेत. आणि या सगळ्यामुळे देखील राखी जाधव या प्रचंड नाराज झाल्या होत्या आणि त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं एक बोललं गेलं. व्हिडिओच्या शेवटी काय तर मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या युतीत अपेक्षित जागा न मिळाल्याने हे सगळं घडलंय. अर्ज दाखल करण्याच्या काही तास आधीच ही मोठी घडामोड घडली असून राखी जाधव भाजपात जाणार आहे हे आता तुम्ही निश्चित झालेलं आहे. तसे फुटेजेस देखील तुम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे आता पुढचं राजकारण काय असेल हे देखील पाहावं लागेल. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.